राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करत राणे पिता पुत्रांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलं गेलं. सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळला. या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे आणि तालुका अध्यक्ष सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक घालून पूजा केली गेली आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे तसेच निलेश राणे यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केलं गेलं.
महाराजांचा दुग्ध अभिषेक केला. आपण पाहत आहोत, थोड्या दिवसापूर्वी राजकोट किल्ल्यावरती महाराजांचा जो पुतळा या असंवेदनशील सरकारने बसवला होता, तो बांधल्यानंतर अनावरण केल्यानंतर आठ महिन्यातच कोसळला आणि कोसळल्यानंतर या सरकारला थोडीही लाज नाही, कारण त्यांचे मंत्री असे वक्तव्य करतात की काही वाईट घडलं त्यातून काहीतरी चांगलं घडेल, म्हणजे यांना वाईट घडायची हे सरकार असं मला वाटतं वाटच पाहत आहे काहीतरी. त्याच्यानंतर काही आता महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज, या महाराष्ट्रात काय चाललंय, बलात्काराच्या घटना रोज रोज घडत आहेत, महाराजांचा पुतळाही आता कोसळला. तर या आम्ही शिवसेनेच्या वतीने आज इथं निदर्शन करून त्या राणे पण तो कोंबडी चोर बोलला की इथं जो महाराजांच्या विरोधात जो शासनाच्या विरोधात घोषणा देईन त्यालाही डांबून ठेवून आम्ही मारून टाकू, अशाही रासरोसपणे धमकी देत आहे. असं या सरकारमध्ये चाललंय काय? तर आम्ही या सरकारचा आणि त्या नारायण राणेंचा वगैरे आम्ही निषेध करतो आणि सरकारने पाय उतरावा अशी आमची अपेक्षा आहे. यांचा आम्ही राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर ह्या देशाला माहिती आहे गोकुळ अष्टमीच्या दिवशी काय घडलं ते. आणि ते घडत असताना महाराष्ट्राची अस्मिता अक्षरशः पायदळी तुडवल्या गेल्या, महाराष्ट्राच्या भावना अत्यंत दुर्दैवीपणे दुखावल्या गेल्या. उभा महाराष्ट्र जागृत झाला, देश जागृत झाला. या निर्दयी सरकारने ज्या पद्धतीने महाराजांचा पुतळा बनवला आणि तो कोसळला, त्या पुतळ्याची जर तुम्ही माहिती घेतली तर दोन कोटी चाळीस लाख रुपयाचा फक्त तो पुतळा होता आणि त्या पुतळ्याच्या मध्ये कापूस आणि प्लास्टिक आणि कागद घातले होते. अशा पद्धतीचा पुतळा एवढ्या मोठ्या युगपुरुषाचा, महापुरुषाचा त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारने केला आणि देशाच्या पंतप्रधानांनी घाईगडबडीत त्या त्याचं भूमिपूजन अनावरण केलं आणि त्या घाई त्यांना अनावरण करण्यासाठी अजिबात वेळ पुतळ्याला बनवायला दिला नाही. आणि जो कोणी पुतळा बनवला तो सुद्धा या सरकारमधल्या नेत्यांचा जवळचा माणूस होता, त्याला अनुभव नव्हता. तुम्ही जर एकीकडे बघितलं की असे पुतळे बनवताना दोन दोन तीन तीन वर्ष लागतात, पण हा एकदम अल्पावधीत हा पुतळा बनवण्यात आला. दोन कोटी चाळीस लाख रुपयाचा पुतळा पासष्ट ठिकाणी वेगळे वेगळे पार्ट बनून हा पुतळा तिथे नेण्यात आला आणि त्या ठिकाणी हा पुतळा उभा केला. ज्या वेळेला पुतळा बनवला होता तेव्हा सुद्धा महाराजांचा एक हात तिकडून निखावला होता. तुम्ही जर पुतळा चांगला बघितला तर तुम्हाला लगेच कळेल की पुतळा दिसताना तो महाराजाचा पुतळा सुद्धा वाटत नव्हता. म्हणजे या सरकारने जाणून बुजून महाराजाची जी अस्मिता महाराष्ट्रावर आहे ती पायदळी तुडवण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि पंतप्रधान त्या ठिकाणी आले, जे हेलिपॅड पंतप्रधानासाठी बनवलं त्या हेलिपॅडची तात्पुरत्या हेलिपॅडची किंमत आहे दोन कोटी पन्नास लाख रुपये आणि पुतळ्याची किंमत आहे दोन कोटी चाळीस लाख रुपये. अशा पद्धतीने एक भावना दुखवण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. त्यांना आज आम्ही नारायण राणे व त्याच्या त्या बेवड्या मुलाला आज या ठिकाणी रस्त्यावर जाऊन जोडे मारले. प्रथमतः आम्ही महाराजांचा दुग्ध अभिषेक केला, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, त्याच्यानंतर हार वगैरे घालून विधिवत पूजा केली आणि पूजा करून महाराजांना नतमस्तक झालो. महाराजांची माफी मागितली, क्षमा मागितली की महाराज आमच्या महाराष्ट्रात असे मतदर्शक जन्माला आले, यांना त्यांना त्यांची सजा मिळालीच पाहिजे. परंतु सर्वांच्या वतीनं, सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही आज शिवसेनेची भूमिका या ठिकाणी मांडली व महाराजांची माफी मागितली आणि नतमस्तक झालेलो आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, तालुकाध्यक्ष सचिन म्हसे, हमीद पटेल, विठ्ठल सूर्यवंशी, सुधीर झामरे, सुनील शेलार, शहाजी पाटोळे, रमेश खुळे, पोपट शिरसाट, अनिल खपके, श्याम नानोर, विठ्ठल कोहकडे, कैलास ताटे, सचिन क्षीरसागर, रोहित शिंदे, गणेश खिवरे, दिगंबर कोहकडे, महिपती शिरसाट, बाळासाहेब गाडे, बाळू ताठे, भारत धोत्रे, अंजुमा भाभी आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची हजेरी होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.